शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी ॲग्रिकॉस कुशल सोनवणे. आज तुम्हाला आपल्या कृषी तज्ञ शेती सल्लागार यूट्यूब चॅनलमध्ये सर्वात महत्त्वाचा आता जो काही प्लॉट बघताय तुम्ही, आर्यमानचा प्लॉट आहे. दिवस किती आहे आता?
दिवस 18 तारखेची लागण आहे. 18 जुलै.
18 जुलै.
हा.
18 जुलै, 18 ऑगस्ट, अडीच महिन्याचा प्लॉट झाला आहे, बरोबर आहे.
म्हणजे 2.5 महिने.
आज 18 जुलैचा जो काही प्लॉट आहे, या प्लॉटला आज अडीच महिने पूर्ण झालेले. आपण ह्या प्लॉटवरून व्हिडिओ घेतोय. आज प्लॉटला एवढे दिवस कंप्लीट झाल्यानंतर म्हणजे साधारण तुमचे 90 दिवसाच्या आसपास प्लॉट होत आला, बरोबर आहे?
हा.
80-90 दिवसात झाला. तर ह्या स्टेजमध्ये प्लॉटला येणारे प्रॉब्लेम, दुसरी गोष्ट चालू खोड्यामध्ये तिरंगा होणं, त्यानंतर झाडाचा वरती शेंडा पिवळा पडणं, त्यानंतर पानं जांभळे होणं किंवा प्लॉट स्ट्रेसमध्ये जाणं आणि याच्या मागं जो काही अवकाळी पाऊस झाला, परतीचा पाऊस, बरोबर आहे, ह्या पावसात जे काही प्रॉब्लेम झाले त्या प्रॉब्लेमवर आज सोल्युशन म्हणून आज हा व्हिडिओ बनवतो मित्रांनो. सर्वात महत्त्वाचा आपण भाऊंची ओळख करू. भाऊ नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्कार. रावसाहेब दत्तात्रय.
Mobile number?
9767598142.
976739 5981 42.
5981 42.
तर ज्या शेतकऱ्यांना खरंच गरज वाटते त्यांना कॉल करून विचारलं पाहिजे, तर त्यांनी कॉल करून विचारून घ्या. पूर्णपणे मार्गदर्शन तुम्ही शाखा नंबर 3 वडनेर भैरव पिंपळणारे रोडला तिथून घेताय, बरोबर आहे.
वडनेर बरोबर. हा, हो हो.
जे काही तुम्ही कृषी तज्ञ शेती सल्लागारचे जे काही प्रोडक्ट आहे आज सगळे वापरले, बरोबर आहे.
हा हा, वापरले.
वापरल्यानंतर तुम्हाला प्रत्येक प्रॉडक्टचा काय रिझल्ट भेटला?
योग्य आहे ना. फुल सेटिंग असेल, डम्पिंग असेल, गेरबा असेल, हो हो हो.
योग्य आहे. पूर्णपणे कंट्रोल मिळाला. त्यानंतर जर बघितलं आपण फुलकळी सेटिंग कशी झाली, हे बघू शकता आता मित्रांनो, खाली दाखवा बरं.
चांगली ना, योग्य आहे ना. हे काय व्हिडिओ
हे बुडफळ सेटिंग बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने झाली. थोडंफार खालून थोडी वर का खुडे होऊन गेले,
खुड्यातच गेले कमी होऊन.
खड्यात कमी झाले.
हा,
किती कॅरेट निघाले तरी साधारण आता बघितलं तर?
तरी आतापर्यंत 150 कॅरेट गेले.
किती खुडे?
3 खुडे.
3 खुडे झाले ना.
हो.
आता 3 खुड्यांच्या मानाने जर बघितलं तर प्लॉटची जी काही स्टेज आहे किंवा प्लॉटचा वीकपणा असेल, एवढा जर अवकाळी पाऊस झाला त्याच्यात काही सऱ्यांमध्ये पाणीची पाणी तुंबलं असेल, पूर गेला असेल फार, बरोबर आहे.
हा हा, पाणी निघालं.
अशा परिस्थितीत प्लॉटने किती दम धरून ठेवला?
योग्य आहे ना, समोर आहे ना.
समोर डायरेक्ट लाईव्ह दिसतंय. पाणी किती होतं प्लॉटमध्ये?
पाणी भरपूर होतं.
सऱ्या तुंबल्या होत्या तोंड तोंड.
हा हा, तुमलं तर
तरी मित्रांनो प्लॉट आज पूर्णपणे ओके कंडिशनला आहे. झालं कसं काय कसं या सर्व गोष्टी आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. सर्वप्रथम मित्रांनो व्हिडिओमध्ये सांगत असताना आता आर्यमान व्हरायटी बऱ्यापैकी शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की फळ बारीक राहतं. तुम्हाला कुठं जाणवलं आजपर्यंत?
नाही.
शेवटच्या खुड्याला बारीक पडलं तर पडतं, बरोबर आहे.
हा.
पण मित्रांनो योग्य मार्गदर्शन योग्य सल्ला असला ना 100% हे जे काही फळ बारीक होण्याचा प्रकार आहे हा घडतच नाही. आता दुसरी गोष्ट अशी आहे की जर तुमचा प्लॉटला पिवळेपणा येत असेल, पानांना जांभळापणा येत असेल, प्लॉटला पिवळेपणा येत असेल किंवा शेंड्याची फुलकळी कूज होत असेल, याच्यासाठी काय करायचं आहे? 60-70 दिवसानंतर 80 दिवसानंतर प्लॉटचं नियोजन कसं करायचं या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ. 60 दिवसाचा प्लॉट झाल्यावर सर्वप्रथम 3 किलो फॉस्फरिक ॲसिड एकरी सोडलं गेलं पाहिजे, म्हणजे गेलं पाहिजे, जेणेकरून फॉस्फरस लेवल वाढते, भुसभुशीत जमीन पण होती.
हो.
दुसरी गोष्ट मुळ्यांची आपटेक क्षमता वाढते. आपटेक क्षमता वाढली म्हणजे तुमचा शेंडा व्यवस्थित चालतो. मुळ्या व्यवस्थित चालल्या म्हणजे जे काही तुमचं न्यूट्रिएंट अपटेक आहे ही व्यवस्थित घडतं, बरोबर आहे.
हो.
हे जर व्यवस्थित घडलं तर 100% तुमच्या प्लॉटमध्ये जे काही ग्रीनरी असेल, फळ फुगवण्याचा जे काही प्रॉब्लेम असतील ते कधी येत नाही. आता मित्रांनो बघितलं आपण पानाला जांभळा प्रकार येतो, बरोबर आहे.
हो.
बऱ्यापैकी तुम्ही वरून चिलेटेडमध्ये इड्डा, त्यानंतर मायक्रोन्यूटन मारत्या, पण ते काही कंट्रोल होत नाही.
हां. नाही.
तेच जर तुम्ही आता फॉस्फरिक ॲसिड सोडलं तुम्हाला 100% रिझल्ट भेटला.
हो.
150-200 रुपयात आज तुमचं काम झालं. मित्रांनो सर्वात महत्त्वाचं, जर प्लॉटला जांभळेपणा येत असेल तर फॉस्फरिक ॲसिड एकरी प्लॉटला 1.5 किलो ते 3 किलो सोडलं गेलं पाहिजे म्हणजे पाहिजे. त्यामुळे प्लॉटवर जे काही पानांना आपण रिंग कार्पा म्हणतात काही काही, बरोबर आहे, जांभळा रिंग कार्पा, काही त्याला जांभळे टिपके म्हणतात, त्याला 100% नियंत्रण मिळतं.
हो साईड.
त्यानंतर प्लॉटला जर वीकपणा वाढत असेल, आता झाडाला वजन जर जसं पडलंय, भरपूर शेतकऱ्यांचे फोन येतात की 60 दिवसाचा प्लॉट झाला सर, प्लॉट स्टॉप झालेला आहे, शेंडा स्टॉप झालेला आहे. ते नॅचरल कंडिशन आहे ती झाडाची, का तिथं स्टॉप झाल्यानंतरच खालचं फळ फुगतं. जर तुमचा प्लॉट स्टॉप झाला नसेल तर 100% समजायचं आपल्याला बोऱ्या बाऱ्या किंवा गोलट्या गालट्याच विकायची वेळ येणार आहे. जर शेंडा स्टॉप झाला तर 100% तुमचं फळ फुगणार म्हणजे फुगणार.
पूर्ण.
त्यानंतरची पुढची स्टेज मित्रांनो आपण जाणून घेऊ, करपा गेरवा झांतो या कंडिशनमध्ये कसं नियंत्रित करायचं आहे. पाऊस जास्त असला किंवा पाऊस कमी असला, आता पाऊस जास्तची शक्यता, तर अशा कंडिशनला कोणकोणते स्प्रे केले पाहिजे. पहिला स्प्रे सजेस्ट करेल मित्रांनो, फुलकळी सेटिंग काही नाही प्लॉटला, कॉपर आणि स्टेप्टो बेस्ट कॉम्बिनेशन आहे, स्वस्तात मस्त आहे, बरोबर आहे.
हो.
कॉपर 300 ग्राम, स्टेप्टो 60 ग्रॅम प्रति 200 लिटर पाण्यासाठी. दव धुका असला तर 60 ग्रॅम आणि दव धुका नसेल, वातावरण कोरडा असेल तर 30 ग्रॅम प्रति 200 लिटर पाण्यासाठी स्टेप्टो वापरायचं आहे. त्यानंतर त्याच्या पुढचा स्प्रे असेल, पाऊस उघडला आहे, कुप्रोपिक्स स्टेप्टो, तो नाही टाकला तर हा टाकू शकता तुम्ही, कुप्रोपिक्स 500 ग्रॅम, स्टेप्टो 30 ग्रॅम प्रति 200 लिटर पाण्यासाठी फवारणी काढायची आहे. त्यानंतर मित्रांनो कॉन्टॅक्टमध्ये जर फवारणी घेणार असाल तर खालून प्लॉट लागलेला आहे, झांतो नियंत्रणासाठी स्कोर 250 मिली, Z78 400 ग्राम, स्कोर 100 मिली, Z78 400 ग्राम आणि त्यामध्ये सोलोमन किंवा प्रोक्लेम वापरायचे तुम्हाला 100 ग्रॅम, सोलोमन असेल तर 250 मिली आणि त्याच्यामध्ये कोणतेही ग्रीन सीड वापरा 500 मिली प्रति 200 लिटर पाण्यासाठी. तुम्हाला ही फवारणी घ्यायची आहे. त्यानंतर पुढची फवारणी जी काढायची तुम्हाला ॲक्रोबॅट वापरायचं 200 लिटर पाण्यासाठी 200 ग्राम, त्याच्यामध्ये तुम्हाला एंट्राकॉल टाकायचं आहे 250 ग्राम, आपलं 400 ग्राम प्रति 200 लिटर पाण्यासाठी ही फवारणी काढून घ्या. तुमच्या प्लॉटवर जे काही करपा गेरवा झांतो जो काही प्रकार घडतो तर 100% त्याला नियंत्रण मिळतं मित्रांनो.
हां.
त्यानंतर प्लॉट 70, 80, 90 दिवसाचा झाला, प्लॉट चालू करायचा आहे. 24-24 लिक्विड आपलं जे काही खाज राहते तिचं पाणी करून एकरी एक बॅग तुम्हाला लिक्विड ॲप्लिकेशन द्यायचं आहे. 100% नियोजनामध्ये तुम्हाला हा प्रकार म्हणजे जे काही शेंडा चालणं असेल, फुलकूज असेल, हे प्रकार थांबतील. त्यानंतर प्लॉटला जर बघायचं असेल तर काळोखी येण्यासाठी सिलिकॉन खालून प्लॉटला खालून 500 ते 1 किलो सोडायचं आहे आपल्याला, जेणेकरून प्लॉटवर काळोखी वाढली पाहिजे. किंवा मेकर एक्स्ट्रा आहे की ते जबरदस्त तुम्हाला ग्रीनरीसाठी काम करतं. याच्या व्यतिरिक्त अजून काही शेड्यूल आहे मित्रांनो आपलं, ते तुम्हाला घ्यायचं असेल तर आता भाऊ हो, मेकर एक्स्ट्रा वरून टाकायचं.
मेकर एक्स्ट्रा वरून द्यायचा ना? हं.
जर तुम्हाला याच्या व्यतिरिक्त काही शेड्यूल घ्यायचं असेल खाली ऑफिसला संपर्क करा. आत्ता भाऊंची जाता जाता त्यांनी बघितलं वाटतं गाडी, त्यांनी कॉल केला का तुम्ही आले का, तर मग मी आता त्यांना बोललो ते घ्यायला आले मला, त्यांच्या पण प्लॉटवर आपल्याला जायचं आहे. भाऊ प्लॉटची कंडिशन काय आहे?
सेम सेम स्टेज आहे, काही बदल नाही. एवढा पावसाचा काही प्लॉटला फरक पडला? काहीच नाही, एकदम ओके राहिले ना. मित्रांनो, हीच खरी कृषी तज्ञ शेती सल्लागारची खासियत आहे का प्लॉट टिकवून ठेवणं. अशा कंडिशनला जर जमीन आम्हाला जमिनीने साथ दिली तर 100% आम्ही अशा पद्धतीचे प्लॉट आजपर्यंत उभे केलेले, लाईव्ह मी व्हिडिओच्या माध्यमातून पण दाखवलेले आणि दाखवीत पण राहणार आहे. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना वाटतंय योग्य सल्ला आहे, योग्य मार्गदर्शन आहे, नक्की त्यांनी व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून प्रत्येकाचा फुल ना फुलाची पाकळी प्रत्येकाचा फायदा होईल. बरोबर आहे?
बरोबर.
आज तुमचा झाला, आज दोघं शेतकरी इथंच आहे, जागेवर आहे, दोघं माऊली आज जागेवर आहे, दोघांनी रिझल्ट बघितले, रिझल्ट खात्रीशीर आहे, बाकी शेतकऱ्यांनी घेतले पाहिजे.
हो. घेतले पाहिजे.
अशा पद्धतीने मार्गदर्शन असतं मित्रांनो. ज्या शेतकऱ्यांना वडनेर येणं शक्य आहे त्यांनी वडनेर येऊन घ्या, ज्यांना चांदवड शक्य आहे त्यांनी चांदवड घ्या, ज्यांना दुगाव शक्य आहे त्यांनी दुगावर जाऊन घ्या, आणि ज्या शेतकऱ्यांना ऑनलाईन घेणं शक्य आहे त्यांनी ऑनलाईन घ्या. होम डिलिव्हरी सर्व्हिससुद्धा अवेलेबल आहे. बरोबर आहे. अशा पद्धतीने मार्गदर्शन केलेलं आहे. आता मी व्हिडिओ थांबवतो. भाऊ धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.